देण्यात आले आहे.
आज अ, येणारा गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर अ, चंद्रपूर जिल्ह्याला भेट दिली. ओव्हर ओव्हरऑल जिल्ह्याच्या गणेशोत्सव आणि अ, ईदच्या बंदोबस्ताच्या तयारीच्या अनुषंगाने सर्व अधिकारी अ, काही ठिकाणी भेटी दिल्या. अ, तर ओव्हरऑल जे चांगलं एक वातावरण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे आणि मला निश्चित विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये जे अ, सण आहेत ते शांततेत पार पडतील.
सर, लेझर लाईटवर काय?
सर, जे गाईडलाईन्स देण्यात आली आहे लेझर लाईट आणि डी जेसाठी काय अ, कारवाई होणार आहे?
नाही, मगाशी मी जे सांगितलं की अ, निश्चितच सण हे आनंद साजरे करण्यासाठी आहे, पण आपल्याला जे कायद्याने जे काही काही चौकटी घालून दिलेल्या आहेत, मग ते लेसर लाईट्स असतील, डॉल्बी असतील, मला वाटते जर अ, त्यामध्ये कायद्याचं व्हायोलेशन झालं तर निश्चित पोलिसांना कारवाई करणं भाग आहे. तर यामध्ये high court, supreme court, S पींनी किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी अ, विशेषतः ठाणेदारांना जबाबदार धरण्यात येतं की त्यांनी काय कारवाई केलेली आहे. त्यामुळं पोलिसांची अकाउंटेबिलिटी आहे, पोलिसांची जबाबदारी आहे. पण ज्या ठिकाणी कायद्याचं उल्लंघन होईल त्या ठिकाणी का कारवाई होईल.
Thank you sir. Thank you.